नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Prashala या आपल्या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. पहा की आता आज आपण एका नवीन टॉपिक वरती बोलणार आहोत. तो टॉपिक कोणता आहे तुम्हाला समजलंच असेल. पहा, RTE 25% admission portal. आता गव्हर्नमेंट जे राईट टू एज्युकेशन अंतर्गत 25% जे ऍडमिशन्स देतं, कुठे ज्या खासगी शैक्षणिक संस्था आहेत त्या शैक्षणिक संस्थांमध्ये जो आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आहे तो ऍडमिशन्स घेऊ शकत नाही. मग त्यांच्यासाठी तर काय केलेलं आहे गव्हर्नमेंटनं, कायद्याने तरतूद करून हे 25% जागा रिझर्व्ह ठेवतं. त्याचे ऍडमिशन प्रोसिजर म्हणजेच काय, तर त्याचे फॉर्म भरायचे प्रोसिजर 17 फेब्रुवारी 2026 ला स्टार्ट झालेली आहे. पहा, त्याची वेबसाईट आहे www.student.maharashtra.gov.in. ही महाराष्ट्रासाठीची वेबसाईट आहे. पहा, तर ह्या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला हे असं इथं दिसेल काय, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग अधिकृत संकेतस्थळ आहे त्यांचं, ऑफिशियल वेबसाईट दिलेली आहे. मग ह्या ऑफिशियल वेबसाईटमध्ये जर गेलं तुम्ही, पहा ऍडमिन किंवा स्कूल लॉग इन आहे. RTE 2026-27 status तुम्हाला पाहता येणार आहे तिथं. ऑनलाईन ऍप्लिकेशन इथून करायचं आहे, ते नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण. ठीक आहे. पॅरेंट्स मॅन्युअल आहे, म्हणजे पॅरेंटला कोणकोणत्या गाईडलाईन्स दिलेल्या आहेत त्यांनी, पॅरेंटनी काय केलं पाहिजे, काय केलं नाही पाहिजे याविषयी पहा. आणि RTE 25% बाबाचा व्हिडिओ तो प्ले होत नाहीये. ठीक आहे. आणि ऍडमिशनचं शेड्यूल दिलेलं आहे इथं. ओके, पहा की RTE 25% admission portal academic year 2026-27 ची माहिती आपण पाहणार आहोत. मग इथं काही गोष्टी, 2 ते 3 गोष्टी काय केल्या त्यांनी यावेळेस बदललेल्या आहेत. मग त्या बदललेल्या गोष्टी कोणत्या हे आपण इथं पाहणार आहोत. ठीक आहे. पहा, RTE 25% म्हणजे 25% ऑनलाईन प्रवेश अर्जाची स्थिती पाहत असताना सर्व्हरच्या क्षमतेपलीकडे जाऊन पोर्टल स्लो होऊ शकते, त्यामुळे पालकांनी संभ्रमात न पडता काही वेळाने पुन्हा प्रयत्न करावा. त्यांचं म्हणणं काय आहे की पोर्टल म्हणजे त्या वेबसाईटवरती जर लोड आला तर थोडासा परफॉर्मन्स त्या वेबसाईटचा काय होतो, कमी होऊ शकतो, पण त्याचं टेन्शन नाही घ्यायचं. शक्यतो रात्री काय करायचे, ऍप्लिकेशन्स करायचे. पण तुम्ही म्हणाल सर रात्री तर सर्वजण असतील, मग दुपारी करा, पहाटे करा. ओके, तर ते असणार आहेत. मग ह्याच्यामध्ये 2-3 गोष्टी बदललेल्या आहेत. आता 15 पॉईंट दिलेले आहेत, ते 15 पॉईंट कोणते ते आपण पाहणार आहोत. पहा, पहिला पॉईंट आहे RTE प्रवेश प्रक्रिया 2026-27 या वर्षाकरिता पालकांनी अर्ज भरावयास सुरुवात झालेली आहे. ती कधी सांगितली मी तुम्हाला की 17 फेब्रुवारी 2026 ला सुरुवात झालेली आहे. पालकांनी पुढील सूचना पाळूनच अर्ज भरून पूर्ण करावा, पाळूनच म्हणलेलं आहे. पहा, ह्याच्यामध्ये काय म्हणलंय, पालकांनी अर्ज भरताना आपल्या राहत्या निवासाचा पूर्ण पत्ता, जे काही त्यांचं रेसिडेन्शियल आहे, जे रहिवासी आहेत तिथं त्या निवासाचा पूर्ण पत्ता आणि पहा, काय महत्वाचं आहे? गुगल लोकेशन पुन्हा पुन्हा तपासून पाहावे. म्हणजे ते गुगल लोकेशन तिथं एक्झॅक्ट लोकेट करतंय का, गुगल मॅपवरती एक्झॅक्ट लोकेट करतंय का ते तपासून पाहावे. पूर्ण अर्ज बरोबर असल्याची खात्री झाल्याशिवाय अर्ज सबमिट करू नये आणि अर्ज सबमिट करण्याच्या अगोदर तो अर्ज पूर्णतः बरोबर आहे का हा एकदा रिचेक करायचा आहे, रिव्ह्यू करायचा आहे. पुढे आपल्या बालकाचा अर्ज भरत असताना जन्म दाखल्यावरीलच पहा, जो जन्माचा दाखला आहे, जन्माची नोंद केलेला दाखला आहे, त्या दाखल्यावरीलच जन्म दिनांक लिहावा. म्हणजे तो काही तुम्ही तो टाईप करणार आहात तो एकदा भरलेली जन्मतारीख पुन्हा बदलता येणार नाही. ओके, पुढे सन 2026-27 साठी फक्त पहा, इथं हा चेंज केलाय क्रायटेरिया. काय केलंय? फक्त 1 किलोमीटर अंतरापर्यंतच्या शाळा उपलब्ध होतील. 1 किलोमीटरच्या अगोदर 3 किलोमीटर पर्यंत क्रायटेरिया होता, पण आता 2026-27 या शैक्षणिक वर्षासाठी यांनी काय केलेलं आहे तर फक्त 1 किलोमीटर अंतरापर्यंतच्या शाळा उपलब्ध होतील असं सांगितलेलं आहे. जो 3 किलोमीटरचा क्रायटेरिया होता तो चेंज केलाय आणि आता काय केलंय, 1 किलोमीटर केलेला आहे. प्रवेश पात्रतेसाठी आवश्यक असणारे सर्व कागदपत्रे फॉर्म सबमिट करताना अपलोड करणे आवश्यक आहे. म्हणजे त्यांनी ज्या फॉर्मॅटमध्ये सांगितलेले असतील त्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला अपलोड करायची आहेत. पुढे पहा, अर्ज भरत असताना आवश्यक कागदपत्र पालकांनी तयार ठेवावीत. लॉटरी लागली आणि कागदपत्र नसतील तर प्रवेश रद्द होऊ शकतो याची नोंद घ्यावी. पहा की जे काही डॉक्युमेंट सांगितले, जे कागदपत्र तिथं आवश्यक आहेत ते सर्व कागदपत्र आपल्याला रिक्वायर्ड आहेत. त्याचा नेक्स्ट व्हिडिओ पण आपला येणार आहेत की कोणते कागदपत्र आवश्यक आहेत आणि ते कोणत्या फॉर्मॅटमध्ये अपलोड करायची, त्याची साईज वगैरे ते सर्व सांगणार आहे मी तुम्हाला. ठीक आहे. पुढे अर्ज भरून झाल्यावर जर तो चुकला असेल असे समजले, म्हणजे आता आपण अर्ज भरलाय आणि मी तुम्हाला सांगितलं की अर्ज भरल्यानंतर तुम्ही तो अर्ज काय करणार, रिव्ह्यू करणार, आणि त्यावेळी जर कळलं की अरे हा अर्ज चुकला तर पहिला अर्ज सबमिट करण्यापूर्वी डिलीट करावा आणि नवीन अर्ज भरावा, म्हणजे तो अर्ज भरू नये. ठीक आहे. पुढे पहा, एका पालकाने आपल्या बालकासाठी डुप्लिकेट अर्ज भरू नये. एकाच बालकाचे 2 अर्ज आढळून आल्यास त्या बालकाचे दोन्ही अर्ज बाद होतील. पहा, एका बालकाच्या नावानं जर 2 अर्ज असतील तर ते दोन्ही अर्ज काय होतील, बाद होतील. पुढे ते अर्ज लॉटरी प्रक्रियेमध्ये समाविष्ट केले जाणार नाहीत, कारण लॉटरी पद्धतीने इथं काय होतं, आपल्याला ऍडमिशन मिळतं. अर्ज भरल्यावर पालकांनी अर्ज क्रमांक पहा, अर्जावर काय असतं, अर्ज क्रमांक तो महत्वाचा असतो. पुढे अर्जात लिहिलेला मोबाईल नंबर आणि अर्जाची प्रत स्वतःजवळ लॉटरी प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत जपून ठेवायची आहे. म्हणजे काय काय गोष्टी महत्वाच्या आहेत, त्या पालकांनी त्या अर्ज क्रमांक, मोबाईल नंबर आणि त्याची प्रत, ठीक आहे, हे जवळ ठेवायचं आहे. अर्ज भरत असताना अर्जातील माहिती खोटी अथवा चुकीची आढळल्यास मिळालेला प्रवेश रद्द होईल. म्हणजे अर्जामध्ये तुम्ही सांगितलेलं असेल की असं असं आहे, पण त्याच्यात जर काही खोटी माहिती आढळून आली तर तुमचा प्रवेश काय होईल, रद्द होईल.
अर्ज करताना पासवर्ड विसरल्यास तो रिकव्हर पासवर्ड या क्लिकवर करून तो रिसेट करावा, तो OTP वगैरे येऊन तो रिसेट होईल. ठीक आहे. RTE 25% प्रवेश 2026-27 या वर्षाकरता पालकांनी ऑनलाईन अर्ज भरण्याची मुदत 28/2/2026 पर्यंत राहील. पहा, काही वेबसाईटवरती किंवा काही ठिकाणी काय दिलेली की 10/3/2026 दिलेली आहे, पण आपण जर पाहिलं गव्हर्नमेंटच्या ऑफिशियल वेबसाईटवरती तर ती तारीख कोणती आहे? 28 फेब्रुवारी 2026 पर्यंत राहील. ही डेट महत्वाची आहे. दिव्यांग बालकांना अर्ज करण्यासाठी दिव्यांगाचे प्रमाणपत्र. आता पहा, आपल्याला माहिती आहे की अपंगत्वाचं जर रिझर्वेशन घ्यायचं असेल, आरक्षण घ्यायचं असेल तर कमीत कमी आरक्षण, सॉरी, कमीत कमी अपंगत्व किती असलं पाहिजे? तर ते 40% असलं पाहिजे. 40% आणि त्या पुढील ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे एखाद्याचं 25% आहे, एखाद्याचं 35%, 28, 38% आहे, तर तो अपंग या सदरामध्ये किंवा अपंग बालक म्हणून कन्सिडर केला जाणार नाही. त्याच्या सर्टिफिकेटवरती, त्याच्या अपंगत्वाच्या प्रमाणपत्रावरती 40% किंवा त्यापेक्षा जास्त अपंगत्व ची नोंद असायला हवी. पुढे सन 2026-27 या वर्षाकरिता निवास पुरावा म्हणून गॅस बुक रद्द करण्यात येत आहे, हे महत्वाचं. ठीक आहे. 1 किलोमीटरचं पाहिलं आपण, 3 किलोमीटरचा क्रायटेरिया चेंज करून काय केला? 1 किलोमीटर केला. त्याचबरोबर काय आहे, निवास पुरावा म्हणून पूर्वी कसं होतं, गॅस बुक यूज केलं जायचं, तो काय करण्यात आलाय? रद्द करण्यात आलेला आहे. हेही महत्वाचं आहे. पुढे सन 2026-27 या वर्षाकरिता निवास पुरावा म्हणून बँकेचे पासबुक दिल्यास, आता बँकेचं पासबुक दिलं तुम्ही चालेल, फक्त कोणतं? राष्ट्रीयकृत बँकेचेच पासबुक ग्राह्य धरण्यात येणार आहे. राष्ट्रीयकृत बँका ज्या आहेत, नॅशनलाइज बँका ज्या आहेत, त्यांच्या पासबुक वरचाच निवास पुरावा म्हणून त्यांचेच पासबुक काय केले जातील? ग्राह्य धरले जातील. पुढे अर्ज भरताना लोकेशन चुकू नये म्हणून गुगल मॅपवर पत्ता टाकून मिळालेले लॅटिट्यूड लॉन्जिट्यूड प्रवेश अर्जावर टाकल्यास लोकेशन चुकणार नाही. तर हे महत्वाचं आहे. तर पहा, हा 1 किलोमीटरचा हे 28/2/2026 गॅस बुक रद्द केलंय निवासाचा पुरावा म्हणून. निवासाचा पुरावा म्हणून जर बँक पासबुक देणार असाल तर तो काय असला पाहिजे? राष्ट्रीयकृत बँकेचेच पासबुक असायला हवे. आणि 16वा जो पॉईंट दिलेला आहे, बालकाच्या जन्मतारखेबाबत दिव्यांग बालकाचा अर्ज भरत असताना तारखेबाबत काही समस्या असल्यास त्वरित rtemaha2020@gmail.com वर ईमेल पाठवावा. तर ह्याच्यामध्ये काय केलंय त्यांनी, ह्या वर्षीच्या काही गाईडलाईन्स दिलेल्या आहेत. आता तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन आहे इथं दिलेलं वेबसाईटवरती त्यांच्या. मग सेल्फ डिक्लेरेशन, तुम्ही हमीपत्र देणार आहे, त्याचा फॉर्मॅट इथं असणार आहे. GR about entry level age, म्हणजे कोणत्या एज ग्रुपमध्ये जर काही चेंज केले असेल, म्हणजे नर्सरीच्या एज ग्रुपमध्ये काही चेंज केला आहे किंवा एक पहिली ते आठवी मध्ये काही चेंज केलेला असेल तर ते तुम्हाला इथं दिसेल.
रिक्वायर्ड डॉक्युमेंट कोणकोणते आहेत ते इथं दिलेलं आहे, त्याच्याबाबत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा की आता हा जो आपण पाहिला की आता फॉर्म चालू झालेले आहेत, फॉर्म चालू झाले पण त्याच्यामध्ये जो क्रायटेरिया चेंज झालेला आहे तर तो 1 किलोमीटरचा करण्यात आलेला आहे, हे महत्वाचं आहे. नंतर गॅस बुक जे आहे ते रद्द करण्यात आलेलं आहे. तर ह्या गोष्टी इथं महत्वाच्या आहेत. करण्याची तारीख चालू झालेली आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर अर्ज करा, न चुकता अर्ज करा. आता अर्ज कसा करायचा ह्याचा आपण नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर आपल्याला कमेंट करा, त्याची उत्तरं आपण नक्कीच देऊ. Thank you.